जाऊ दे बाबा, आज याच्या भरोश्यावर राहिलो असतो तर कुवारा मेलो असतो. डबल बायको भेटली. जाऊ दे, तुलीच कशी असो डोराभर दिसो बायको भेटली.
अरे बापू कोण का करतेस बे येतो तू? चल घरी चल, भांडे घासावच्या, झाडझूड करायच्या, माझे धोतर धुवाच्या, चल घरी.
नाही आजा, आजपासून भांडे घासणार नाही, तुझा धोतरही धुणार नाही आणि झाडझुडही करणार नाही.
हा मग कोण करल?
बायको पाहिलो तुझ्यासाठी.
कोणासाठी? शाबास शाबास रे माझा नातू, शाबास. किती दिवसापासून सांगत आहे तुला बायकोपेक्षा आजीची जास्त गरज आहे. आता जातो गोल्या नवीन कुर्ता धोतर घेऊन येतो.
ए बुडग्या, तुझ्यासाठी नाही माझ्यासाठी.
किती फेकला ना तो आज बे तो. घरामध्ये बुढा माणूस आहे, तू जवान माणूस लग्न करून राहिला का? माझ्या नंतर तुझा नंबर काय येणारच नव्हता का?
तुझ्या भरोशावर राहिलो असतो ना खेडम्या तर कुवारा मेलो असतो. गावातल्या माझ्या बरोबरीचे पोरं पाय 2 2 3 3 4 4 लेकराचे बाप झाले.
तर काय झाला? होते कमी जास्त मागे पुढे.
मी नाही आजा, मी एक नंबर पोरगी पाहिलं, मी तिच्यासोबतच लग्न करीन.
हा मी पसंत करीन तेव्हाच लग्न होईल ना, माझ्या नंतर लग्न होईल.
मी नाही आजा, पाय मला तिच्यासोबतच लग्न करायचं आहे.
हो लग्न करायचं अजिबात नाही चालणार नाही तो.
नाही आजा, पाय तू मजा करून येऊ नको आजा.
हा
जर तू माझ्या तिच्यासोबत लग्न नाही लावून दिलंस ना तर मी घर सोडून चालला जाईन.
हो तर का धमकी देऊन राहिलास का मला घर सोडून जाईन म्हणते त्याचा?
पाय बुडग्या, तू एकटाच मरतो मग मला मी खरीच चालला जाईन आजा.
हो का धमकी देऊन राहिलास का घर सोडून चालला म्हणते?
मर खेडम्या, चाललो मी.
बे थांब, घर सोडून जाते बायकोसाठी. जाऊन ना तर पाहिले.
जाऊन हो आजा, एक नंबर पोरगी आहे आजा, अशी भुरी तरतडी पोरगी आहे आजा, अंधारात घुसली तरी ट्यूबलाईटचा उजेड फेकते.
बायको पाहिलास का लाईट पाहायलाच?
एक नंबर आहे आजा. आता जातो, भांडे घासतो, कपडे धुतो, तुझा धोतर नील मध्ये टाकतो, पहिले धुतो निरम्यात टाकून बढिया पुरा झाडझूड पुरा काम करतो आजा.
आता कसे काम नाही करशील बे, बायको भेटून राहिले ना.
हो आजा, एक
आता काल ते कोण तिथं अंबाबाई आली, तिथे सकाळी शांती बोंबलत आली, कायला तिच्या खांड फोडून पाणी चोरलाच बे.
ते शांती आता पाय आजा, पाटाना पाणी जात होतं का?
हा हा
आता थोडस असा बुडूक लावलं तर का झाला का?
हो तर पण तिच्या काला खांडीला हात लावलास तू
तर तुला तीन मन म्हणतो खोडम्या का वावरात बोर मार बोर मार बोर मार बोर मारतेस का तू?
तर मारून ना तर दोन फेल झाल्या, तिसरी मारून
अरे तर जेथी पाणी आहे तेथी मार ना बोर.
तर माझ्या डोळ्याला दिसला का पाणी?
तो ज्याच्या डोऱ्याला दिसते त्याला आण ना खेळम्या.
हो मारून घरावर झगडे नको आणू.
जाऊ ना पहिले पावाले एक आता जातो आजा, जोरदार आहे माझ्या आजा.
हो
आता जातो आजा, जातो जातो.
हो जा जा जा. हा माझा नातू फेकला नातू का माझ्या नंतर याचा नंबर येणारच नव्हता. सांगते जसा कालच्या पेपरमध्ये केवढी गोष्ट आली, एका नातवानं आपल्या आजाचा लग्न करून दिला. धन्य तो आजान धन्य त्याचा नातू रे. हा माझा नातू पहिले आपला नंतर बुड्याचा म्हणते. आणि नाही करून देईल तर घाबरतो का? कालच गावामध्ये मुनारी झाली, तहसील मध्ये का ना बायका आल्या आधार कार्ड जमा करा म्हणते.
आता जातो ना 2 आधार कार्डाच्या झेरॉक्स जमा करतो ना 2 बुट्या घेऊन येतो. मग आपण वयाची अट आहे 60 ते 65 वय गटातीलच गाणं पाहिजे. जास्ती ते वय वाढवून नेला तर तहसीलदार बायको उचलून नेल. मग राजा बोंबलत. चला रे बुड्या बाड्या, तहसील मध्ये बायका आल्या बायका, आधार कार्ड जमा करा चला.